नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती आणि महाविकास आघाडी जोरदार कामाला लागली आहे. त्यातही महायुतीचे घटक पक्ष भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्ताधारी असल्याने अधिक सावध आहेत. अशातच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी महाराष्ट्र दौऱ्यावर असताना केलेल्या वक्तव्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जोरदार धक्का दिला आहे. यावेळच्या vidhansabha निवडणुकीत महायुती सत्तेत येईल, मात्र vidhansabha निवडणूक दोन हजार एकोणतीसमध्ये भाजपा हा एकटाच सत्तेत येईल असे वक्तव्य शहा यांनी केले आहे. केंद्रीय गृहमंत्री शाह यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून बोलताना म्हटले आहे की आपण vidhansabha निवडणूक जिंक जिंकत आहोत. नेटाने कामाला लागा, कोणत्याही सर्वे आणि वक्तव्यावर लक्ष देऊ नका. आताची vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस आपण जिंकू जिंकत आहोत, पण आगामी म्हणजेच सन दोन हजार एकोणतीसमध्ये होणारी vidhansabha महाराष्ट्रात भाजप एकटाच जिंकणार आहे. त्यामुळे सर्वांनी जोरदार तयारीला लागा. भाजपा नेते शहा यांनी केलेल्या वक्तव्यामध्येच महायुतीत फुटण्याचे संकेत दडले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कारण महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा घटक पक्ष आहे. उर्वरित शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे मूळ पक्षांसोबत बंडखोरी करून तयार झाले असून उशिरा महायुतीमध्ये सहभागी झाले आहेत. साहजिकच या पक्षांच्या राजकीय भवितव्यावर चिंता निर्माण झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी बंड केले. त्यांनी स्वतःच्या पक्षाचे सरकार सत्तेत असताना ते पाडले. जवळपास तीस आमदार सोबत घेऊन ते सुरतमार्गे गुवाहाटीला गेले. तिथे त्यांच्यासोबतच्या आमदारांची संख्या जवळपास चाळीस इतकी झाली. त्यांनी केवळ आपल्या पक्षाचे सरकारच पाडले नाही, तर थेट पक्षावरही दावा सांगितला. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या तत्परतेने त्यांना शिवसेना हे नाव आणि पक्षचिन्ह धनुष्यबाण मिळाले. हे सर्व भारतीय जनता पक्ष आणि केंद्रीय सरकारचा वरदहस्त असल्यामुळेच घडले अशी घडक उघड चर्चा आहे. त्यामुळे या पक्षाचे आणि नेतृत्वाचे सर्व काही भवितव्य भाजपावरच अवलंबून असल्याची स्पष्टता नाकारता येत नाही. अशा स्थितीत भाजपाच्या प्रमुख नेत्यांनी हे वक्तव्य केल्याने या पक्षात चिंतेचा सूर उमटू लागला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.